Ram Ram भाइयों, स्वागत है आपका मेरा न्यू व्लॉग में. तो आज हम जा रहे हैं अपने काम पे. चलो हम आपको काम दिखाते हैं अपना, हम क्या काम करते हैं. तो फाइनली अपनों का दोस्त आ गया है, देख सकते हो वो पीछे बैठा है. और हम जा रहे हैं अपने किरणदा के होटल में. किरणदा ने बुलाया, कुछ काम है, चलो देखते हैं उधर क्या काम है. फाइनली अपन पहुंच गए दोस्तों. चलिए अपना किरणदा किधर है देखते हैं. होटल लवकर उघडले आज. तो फाइनली दोस्तों, किरणदा ने बहुत हमको काम बताया है, वो हम काम शाम को करने वाले हैं. तो चलो जाते हैं अपने काम पे.
तिथं काय विषय म्हणजे?
5 minutes later.
तो अपने गाड़ी का पेट्रोल खत्म हो गया है दोस्तों.
ये जरा सध्या आणतो मागे बाय.
चलो पेट्रोल डालते.
हे झालं.
तर फायनली पेट्रोल आणलेलं आहे आपल्या भावाने. बघू कसं टाकतोय.
पेपर रे सगळं. अरे काय आहे का नाही भांड्या?
एक टेम पण कळचा कामा नाही खाली. ते गाळण दिलं ते बघ बघा भावानो, एवढं पैसे दिलं 50 रुपये मध्ये 10 रुपये तेल आणलं त्यानं खाली. आता ही 50 रुपये आपल्याला साईडपर्यंत पोहोचवते आणि परत येताना घालायला लागते 50 रुपये.
पळता गाडी.
चला जाऊया आज आपल्या साईडवर.
5 minutes later.
तर आत्ता आपण आलेलो आहे पाळणा घ्यायला. पाळणा घेऊया. पाळण्याचे मालक आपले मोबाईल बघत असतील.
त्यांना लावा फोन काय.
तोच पाळणा आहे तोच. हा बाहुबली झाला की लगे. तर चला जाऊ आपल्या भावांना साईडवर. तर फायनली आपण आपल्या साईडवर बसलेलो आहे. स्ट्रक्चर बिक्चर सगळं मारलेलं आहे. आता लागूया आपण आपल्या कामाला. तर भावांनो, आपला इन्व्हर्टर अडकून झालेला आहे. फक्त आता एंट्री मारायला राहिली आहे आणि ट्रंकिंग तेवढं मारायला राहिले, तेवढं मारून घेऊया. चला. तर भावांनो, आपलं ट्रंकिंग मारून झालेलं आहे, फक्त एंट्री मारायला राहिल्या. एंट्री आत्ता मारणार नाही, नंतर मारणार आहे, कारण आपल्या मिशनची कपॅसिटी थोडी कमी आहे. पूर्ण काम झाल्यावरच एंट्री मारूया. आता आपला सौरभ पाळण्यावर उतरणार आहे तिथनं. तुम्हाला दाखवतो सौरभ आपला आज पहिल्यांदाच उतरणार आहे पाळण्यावरनं.
वाईस रे बाबा जरा मला एकदा जाई नको ते.
अरे झाले की.
पाय काढ की. आज भावानं आपल्या टार्गेट काय दोऱ्याला धर, दोऱ्याला आता ह्याला तरी होय, दोऱ्याला धर, दोऱ्याला धर रे.
तू काढा काय घालाय?
आता काय पडत नाही तू. दोऱ्याला धरला संपला विषय तुझा. दोऱ्याला धर सौर्या, ह्याला धरू नको, तोच जातो रे तुझा. दोऱ्याला धर, दोऱ्याला. ऐक माझं.
अरे आम्ही बाहेर
नाही.
तरी
हा ते पाय असं फाकू नको, पाय सेंटरला घे जरा जरा, पुढं टेकू पुढं. तर सौरभ पहिल्यांदा उतरलेला आपला पाळण्यावर, त्यामुळे थोडासा डर का माहोल आहे इधर.
पाय करू नको.
मैं तो रोज उतरता, तर इकडनं मारून देतो तुला, आहे का नाही?
वायर वायर
हम्म.
दिलं हे तट्टे का बघ. जाऊ दे, जाऊ दे. बस थांबा. पाईप सरळ आहे बघ.
सेंटरला मार्गे खाली होती का आणि?
बरं जाऊ दे खाल्लं. जाऊ दा.
हा बस बस, थांबा धर तुम्ही सरळ एक मिनिट.
पाईप सरळ आहे.
पाईप आहे का नाही मधनं वाकले, त्यामुळे सरळ येईना.
बघ.
हा मार.
आहे काय?
हा ट्रिप झालं, 16 अँपिअरचा आहे हो. तर भावांनो काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, त्या प्रॉब्लेम ओळखवले, पूर्ण घरातलं वायरिंग बंद पडले. बघूया काय झालं.
बरोबर.
इकडे द्या टेस्टर.
इकडे आमचं टेन्शन काय?
राहुल हाय व्यवस्थित.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
तर भावांनो, आता आपण माझं ड्रिल मशीन मारून झालेलं आहे. सौरभ तिथनं केबल मारून इथं पर्यंत खाली नेणार आहे, पण केबलचा गोत्ता झालेला आहे. चला दुसरं काय झाले बघा. आणि कोण तरी एवढं पडली काय बोलायचं काम नाही. चला एवढा आवरून घेऊया मस्तपैकी. प्रयत्न तर कर, जात कसं नाही.
येऊ दे, बॉडी कडे येऊ दे. हा, बॉडी कसं इकडे आता आत लाव. आला लाव.
आणि जरा जरा
क्या बोला तूने?
जरा जरा प्रयत्न, जरा प्रयत्न.
ए, ते राहू दे. ती सगळ्यात भारी इकडे सरकून ठेव जरा, सरकून ठेव.
केबल धर नाही की मग केबल धर की.
केबल धर, केबल धर. थांब, धरतो ओढून.
काय केबल तुटतं का आणि काय?
धर धर, दाबून धर की फिरून दोन्ही हात.
आपलीच धर, दुसरेच धर.
अरे येत नाही.
ए, मी धरले, धर. ओय, इथं धरले सौऱ्या केबल. केबल धर, सांगतो तुला. अरे मधु, केबल धर की. केबल धर.
सौर्या डाय मार, डाय हे सौर्या.
अरे, केबल धर.
क्रिकेटमध्ये कसं डाय मारतो तसं डाय मार रे.
धर केबल. धर ओढून. मी धरले ओढून, धर.
अरे तसं धरायला नसते. हा धर तसं गुंडाळून धर.
धर तसं धर ओढून.
हा.
हा, आता एक हात तिथं दे डायरेक्ट.
डायरेक्ट तिथं हात ठेव.
ठेव एक. हा,
हा
ठेव.
अय्यो, हातात आलं तर सोडून दिलं बघ.
हात नाही.
ठेव ठेव. केबल सुटत नाही हे लक्षात ठेव.
हा, आता कसं आलास? आमच्या विश्वास नाही, जरा पण विश्वास नाही बा आमच्या
होय, इथं पॉईंटच करायचा. हे आता बाहेर घ्यायला लागणार आहे मला. एवढा.
तर चला भावांनो, आपण आपलं काम आपण आपल्या कामाच्या नादाला लावूया. सौरभला शूटिंगवर चढून घेतले कसं तर पाईप सौरभ पण मारून येते पण घेतलेलं आहे. बघा, कडला बसून काम करतोय आम्ही आणि मी माझं काम करायचं चालले. थांबवतो, तुम्हाला दाखवतो. हे बघा, गचा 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 ते मारे नुसतं. वायर ते पण लावून ठेवलं. एंट्री मारलेलं आहे. एंट्रीत नाद घेऊन जाऊया. चला. खूप अवघड अशा परिस्थितीमध्ये सौरभनं आपलं ध्येय पूर्ण केलेलं आहे.
राहण्यात आवाज उलट मारायला.
एवढं चांगलं बोललं तरी पण ते भावानं शेवटी शिवी दिला व्हिडिओमध्ये.
रिवर्सच चालू आहे आता सगळं.
ते अंगात रे, बाकी काय.
ए सौरभ, खाली उतर असते ते इम्रानला फोन लाव. ते रिपीट मशीन काय झाली म्हणा.
एक्सा होती की ते एक्सा काय परत आम्हाला काय.
नाही, त्यात घालते.
उलट दिला पडला असता बघ. अरे इकडनं कुठे यायला आहेस?
ए येऊ दे, येऊ दे. ते सोपं जाते.
बस, शहाणपणा करू नकोस तू.
अरे खालनं येते रे सौर्या, अहो, इथनं वर आणतो, येते येणार कसं सांग तुम्हाला आता.
येता येते.
आणि ते फुटलं हो.
मला फक्त धर.
आई मग काय खालनं मरादा एवढं सोपं होतं, खालच्या खाली गेला असतास.
चला, आपण आपल्या कामाला नादाला लावूया. तर भावानं वायरिंग सगळं हाताळलेलं आहे. आता आपण वायरिंग जोडायच्या नादाला लावूया. चला, एवढं सगळं मटेरियल लागते वायरिंग जोडायला आपल्याला. चला, वायरिंग करूया मस्तपैकी. तर भावांनो, आपलं इन्व्हर्टर जोडून झालेलं आहे मस्तपैकी. आता आपण वर सगळं कचरा काढत बसूया. एवढं वरचं सगळं कचरा काढून खाली जाऊया मस्तपैकी. चला तर फायनली आपण आपला कचरा सगळा काढलेला आहे, बघू शकता तुम्ही. ते सगळे एका बॉक्सात भरलेलं आहे. तिथं आपलं मटेरियल आहे दुसऱ्या सेटवर वापरायसाठी. चला जाऊया आता खाली सर्वकडं. तर भावांनो, आपलं काम झालेलं आहे. मेन स्विच बिन MCB सगळं बसवलेलं आहे. इथनं पाय आपण घेतलेले आहे आतमध्ये. तर चला, सुट्टी करून आता आपण घरात आलेलो आहे. चला, पाळणा तेवढं देऊन या. काय पाळण्याची वाट लागली रे बाबा. भावांनो, जाऊया, सुट्टी झाली आमची आता. आई शपथ.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला Subscribe करा, बेल आयकॉनची क्लिक करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.